नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे. नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता येथील प्रगतिशील शेतकरी राजेंद्र जयराम चौधरी यांच्या गुलाबाच्या यशस्वी शेतीविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. शिर्डीसारखं आंतरराष्ट्रीय धार्मिक स्थळ या नांदुरखीपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि अस्तगाव 10-12 किलोमीटर अंतरावर आहे. वर्षभर सातत्यानं गुलाबाच्या फुलांना मागणी असल्यामुळं गुलाबाच्या शेतीनं यांना मोठा आधार दिला आहे. येथील अर्थकारणात गुलाब हा एक केंद्रीय स्थानी आला आहे. 60-70 हजार रुपये, 70 ते 80 हजार रुपयेपर्यंत खर्च करून वर्षभरामध्ये 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंत निव्वळ नफा देणाऱ्या गुलाबाच्या शेतीनं इथल्या अर्थकारणात गुलाबाचे रंग भरलेले आहेत. उद्यान पंडित असा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार फलोत्पादनाबद्दल मिळवणारा राजेंद्र चौधरी यांना जिल्हा परिषदेचा उत्कृष्ट शेतकरी असा देखील पुरस्कार मिळालेला आहे. गेल्या 3 वर्षापासनं ते डिव्हाईन या गुलाबाची शेती करतायत. अस्तगावच्या खाजगी रोपवाटिकेतनं त्यांनी रोपं आणली आणि 10 बाय 2.5 या अंतरावरती त्यांनी रोपं लावली. एकरी 1800 रोपं बसली. त्यांची जमीन जी आहे ती मध्यम प्रतीची, पाण्याचा निचरा होणारी आणि ठिबक संचाद्वारे ते पाणी देतात. दररोज 2 तास पाणी ठिबकने दिलं जातं. सर्वसाधारण 365 दिवसापैकी डिसेंबर महिन्यामध्ये छाटणी होते. त्यावेळेस 1.5 महिने फुलं येत नाहीत. त्यानंतर साधारण 365 दिवसापैकी 260 ते 270 दिवस फुलांची तोडणी केली जाते. दररोज सकाळी 6 ते 8 या वेळामध्ये फुलाची तोडणी केली जाते. इतक्या सकाळी बाहेरील मजूर येणं अवघड असल्यानं घरातील मजूर, घरातील लोकांद्वारे, घरातील कुटुंबातील सदस्याद्वारेच या फुलांची तोडणी केली जाते. दररोज साधारण 3000 ते 10,000पर्यंत फुलांची तोडणी होते. सर्वसाधारण तापमानात या गुलाबाची चांगलं उत्पादन होतं. थंडीच्या काळामध्ये उत्पादनात थोडी घट असते. मध्यंतरीच्या काळामध्ये, कोरोना संकट काळामध्ये जवळजवळ 3 ते 4 वर्ष फुलं आणि हार नेण्यास मंदिरामध्ये बंदी होती. त्यामुळे या उत्पादित फुलांचं करायचं का अशी एक मोठी समस्या निर्माण झाली होती. यातनंच एक वेगळा पर्याय लोकांनी शोधला. स्थानिक पातळीवर व्यापारी उभे राहिले आणि त्यांनी तिथल्या खाजगी लक्झरी बस सेवेचा, तसेच ST बस सेवेचा, तसेच विमान सेवेचा आणि रेल्वेचा आधार घेतला आणि याद्वारे या गुलाबाच्या फुलासाठीची बाजारपेठ विस्तारली गेली. भोपाळ, झाशी, जबलपूर, नागपूर, अकोला, अमरावती अशा सर्वच ठिकाणी ही गुलाब जाऊ लागले.
पर्यायानं एक मोठा मार्ग, पर्यायी मार्ग लोकांना उपलब्ध झाला. कालांतरानं ही बंदी हटली आणि आता शिर्डी आणि ही विस्तारित बाजारपेठ अशा दोन्हीमुळं या गुलाबांना सातत्यानं मागणी होते आहे. याचा परिणाम असा होतो आहे की भाव सातत्यानं चांगले मिळत आहेत. वर्षभरामध्ये सर्वसाधारण मागणी केव्हा असते याचा देखील गुलाब उत्पादकांनी विचार करावा असं त्यांना वाटतं. सर्वसाधारणपणे सण उत्सव, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, दिवाळी, लग्नसराई, त्याचबरोबर व्हॅलेंटाईन डे, त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांचे सण अशा काळामध्ये गुलाबाच्या फुलांना सर्वाधिक मागणी असते. सर्वसाधारणपणे शिर्डीसारख्या आंतरराष्ट्रीय धार्मिक स्थळामुळे देखील गुलाबाच्या फुलांना वर्षभर मागणी असते. शेकड्यावर दरानं विक्री होते. सर्वसाधारण अगदी कमीत कमी भाव म्हटला 20 रुपये तर जास्तीत जास्त 100, 125, 150 रुपये शेकडा, 160 रुपये शेकड्यापर्यंत देखील भाव त्यांना मिळालेला आहे. पर्यायानं काय, या गुलाबाच्या शेतीमुळं एकदा गुलाबाचं फूल आज तयार झालं की ते त्याच दिवशी तोडावं लागतं, कारण त्या दिवशी तोडलं नाही तर त्याचं बाजारातलं मूल्य संपलेलं असतं. या गुलाबाच्या शेतीमुळं जवळजवळ नांदुरखी गावामध्ये 50 एकर गुलाबाचं क्षेत्र विस्तारित झालं आहे. तर जवळच्या अस्तगाव गावामध्ये जवळजवळ 700 ते 800 एकर क्षेत्रावरती गुलाबाची शेती केली जाते. या गुलाबाच्या शेतीनं या शेतकऱ्यांना खूप मोठा आधार दिला आहे. गुलाब उत्पादक शेतकऱ्यांना निश्चितपणे मार्गदर्शक ठरणारी अशी शेती राजेंद्र जयराम चौधरी यांची आहे. त्यांच्यापासून आपल्याला निश्चितच गुलाबाची शेती ज्यांना घ्यायची आहे त्यांच्यासाठी प्रेरणादायी अशी त्यांची शेती आहे. आपल्या सर्वांसाठीच यांची ही गुलाबाची शेती निश्चितच मार्गदर्शक ठरणारी आहे. आमच्या या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.